नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण मस्त जाळीदार असे आप्पे तयार करणार आहोत. घरातल्या आंबट ताकापासून हे आप्पे तयार होतात आणि मुख्य म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलाही बेकिंग पावडर, सोडा किंवा इनोचा वापर करणार नाही आहे, तरीही इन्स्टंट हे आप्पे छान असे जाळीदार बनतात. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे. रवा बारीकच घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो रवा तुम्ही मिक्सरमधनं जरा फिरवून घेऊ शकता, म्हणजे तो बारीक होईल. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे ताक बऱ्याच वेळा शिल्लक राहतं, आंबट होतं. मग ते आंबट ताकापासून आपण मस्त हे आप्पे तयार करणार आहोत. त्यासाठी इथे अर्धा किलो जो रवा घेतलेला आहे तो दुसऱ्या एका मी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला भिजवताना तो छान फुलेलसुद्धा रवा आणि भिजवला जाईल. आता ह्या रव्यामध्ये मी ताक घालणार आहे. माझ्याकडे इथे एवढं ताक शिल्लक आहे. ताकाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, त्याला काही प्रमाण असं नाही आहे, पण रवा भिजे भिजेल इतकं ताक असणं गरजेचं आहे. आता इथे मी रवा घेतलेला आहे, याच्यामध्ये हे ताक सगळं घालते. हे आंबट असं ताक आहे, शिळं ताक आहे, जेणेकरून आपल्याकडे ताक जर उरलं तर त्याचा याप्रमाणे तुम्ही जर वापर केला तर मस्त असे आंब आप्पे आपले तयार होतात. आता हा हे ताक आहे की नाही पूर्णपणे याच्यामध्ये रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे ताक थोडं कमी असेल तर थोडं पाण्याचा तुम्ही इथं वापर करू शकता. आता ताक पूर्ण मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी आपल्याला व्यवस्थित इथं ॲडजस्ट करण्यासाठी मी थोडं पाणी घातलेलं आहे. या प्रकारे हे बॅटर तयार व्हायला पाहिजे, म्हणजे हे बॅ रवा जो असतो ना तो पाणी किंवा ताक जे तुम्ही घालाल ते सगळं ॲब्झॉर्ब करून घेतं आणि छान फुलतो ह्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, अशी याची कन्सिस्टन्सी हवी आहे. या प्रकारे हे मिश्रण भिजवून झाल्यानंतर आपण हे झाकून ठेवायचं आहे. दोन ते तीन तास मी हे मिश्रण झाकून ठेवते आहे. तुम्ही जर संध्याकाळी आप्पे करणार असाल तर सकाळी तुम्ही मिश्रण भिजवून ठेवू शकता किंवा सकाळी करणार असाल तर रात्री भिजवून ठेवू शकता. आता इथे ओल्या खोबऱ्याची चटणी करण्यासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, फुटाण्याची डाळ घेतली, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि लिंबू अर्धा घेतलेला आहे. आणि मिक्सरचा इथे एक जार घेतलेला आहे आणि जारमध्ये सगळ्यात अगोदर ओलं खोबरं इथे घालून घेते. आपण मस्त याची खोबऱ्याची चटणी करणार आहे. आप्प्याबरोबर ही चटणी अप्रतिम अगदी लागते. फुटाण्याची डाळ इथे छोट्या वाटीने एक वाटी घेतलेली आहे. आलं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे लसणाच्या वाकळ्या घेतल्या आहेत. लसूण जरा जास्त घेतला आहे म्हणजे टेस्ट छान येते. तिखटवाल्या या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
आणि देठासकट मस्त धुवून कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, साखर घातलेली आहे, जिरे एक चमचा घातलेले आहेत. आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचेत आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता खोबऱ्याची इथे चटणी तयार झालेली आहे. यामध्ये मी आता जो अर्धा लिंबू आहे तो पिळलेला आहे. लिंबामुळे मस्त छान आंबट गोड अशी चव येते. पुन्हा मिक्सरमधनं हे एकदा ग्राइंड करून घ्यायचं आहे. आपली ही मस्त खोबऱ्याची आंबट गोड अशी चटणी तयार झालेली आहे आणि ही चटणी आप्प्याबरोबर खूप छान लागते. दुसऱ्या एका बाउलमध्ये चटणी काढून घेतलेली आहे. पळीमध्ये मी कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे, मोहरी घातलेली आहे, त्यानंतर याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत, कढीपत्त्याची एक चार पाच पानं इथे घातलेली आहेत, पाव चमचा होईल एवढं हिंग घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा होईल एवढी हळद इथे घातलेली आहे. आणि ही अगदी चरचरीत फोडणी आपल्याला चटणीवरती घालायची, त्याच्यामुळे चटणी खूप छान लागते चवीला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये उडदाची डाळसुद्धा घालू शकता, हिरवी मिरची घालू शकता. फोडणी याच्यावरती घातलेली सगळी मिक्स करून घ्यायची आहे. आपली इथे मस्त आप्प्यासाठी खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण आप्पे करायला सुरुवात करणार आहोत. आता आपण जे बॅटर भिजवून ठेवलं होतं रव्याचं त्याला एक तीन तास झालेले आहेत. आता काढून बघूया. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत त्याच्यामुळे लगेच हे फर्मेंट होतं. तुम्ही बघू शकता पीठ थोडंसं आंबून वरती आलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याला भिजवायला जास्त वेळ लागत नाही, म्हणजे तीन ते चार तास झाले तरीसुद्धा आपण याचे आप्पे इन्स्टंट करू शकतो, चवीला चांगले होतात. त्याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी इथे ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर एक मोठा कांदा इथे बारीक चिरलेला आहे तो घातलेला आहे. हिरव्या मिरच्या एक दोन ते तीन मी इथं बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या बारीक चिरलेल्या घातलेल्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आप्प्याच्या पिठामध्ये ओलं खोबरं आणि कांदा मिरची घातली की त्याची टेस्ट खूप छान येते. जेव्हा आपण आप्पे खातो तेव्हा ते खोबरं तोंडामध्ये आल्यानंतर चवीला फार छान लागतात. या प्रकारे तुम्ही आप्पे करून बघा. आणि हे ह्या आप्प्यांमध्ये आता पिठामध्ये तुम्हाला काहीही घालायची आवश्यकता म्हणजे इनो घालायचं आहे किंवा सोडा वगैरे काही घालायची आवश्यकता लागत नाही. आता इथे मी आप्पे पात्र गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे आणि ब्रशने ह्याला तेल लावते सगळीकडे. पहिल्यांदा तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं म्हणजे आप्पे खालच्या बाजूला अजिबात चिकटत नाहीत. या प्रकारे आता मी सगळीकडे तेल लावून घेते व्यवस्थितपणे. आप्पे पात्राला पूर्ण तेल लावून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं या प्रकारे पळीने आपण जे मिश्रण रव्याचं करून घेतलेलं आहे ते सगळं घालायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. पहिल्यांदा तवा हा जो असतो आप्पे पात्र जे चांगला तापवून घ्यायचा आहे.
फुल गॅसवरती गरम पूर्ण तवा झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आप्याचं पीठ घालायचं आहे आणि एक पाच मिनटं तरी झाकून ठेवायचं आहे. चांगली वाफ येते आणि आप्पे खालच्या बाजूने असे छान सुटतात लगेचच. बघू शकता तुम्ही, खाली काही चिकटत नाहीत अजिबात आणि मस्त जाळीदार अगदी होतात, मऊ होतात. मुख्य म्हणजे आपण याच्यामध्ये इनो किंवा सोडा किंवा कुठल्याही बेकिंग सोडा इनोचा वापर न करता आपण हे इन्स्टंट आप्पे तयार केलेले आहेत. आपल्या फक्त घरगुती ताकापासून हे आप्पे तयार होतात, तेवढे चवीला छान होतात आणि खूप असे पौष्टिक असे होतात, कारण आपण याच्यामध्ये सगळे घरचे साहित्य घातलेले आहेत. बघू शकता खालची बाजू आता पलटून घेतली, मस्त सोनेरी अशी झालेली आहे.
आता आप्याची दुसरी बाजूसुद्धा सोनेरी अशी होईपर्यंत शेकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला हे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजू छान अशा सोनेरी झालेल्या आहेत. आपण हे आप्पे काढून घेऊया.
आता दोन्ही बाजूला छान हे शेकून झाल्यानंतर आप्पे मी काढून घेते ताटलीमध्ये. बघू शकता तुम्ही, मस्त आपले हे आप्पे तयार झालेले आहे. आणि इथे आपण फारसा तेलाचा वापर पण केलेला नाही आहे. एकदा तव्याला खालच्या बाजूला तेल व्यवस्थित लावून घेतलं की आप्पे आपले खाली चिकटत नाहीत अजिबात. कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता मस्त असा होतो. झटपट इथे दुसरी बॅचसुद्धा मी करून घेते. आप्पे पात्र पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आणि खालच्या बाजूला पूर्ण तेल लावायचं आणि आपण जे रव्याचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि वरती एक पाच मिनटं झाकून ठेवायचं. पाच मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मस्त वरची बाजू कोरडी झालेली असते आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे आप्पे उलटे करून घ्यायचे. खालची बाजू वरती करायची, खालची बाजू पूर्णपणे सोनेरी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. दुसरी बाजूसुद्धा हलकीशी सोनेरी होईपर्यंत छान शेकून घेतलेली आहे आणि इथे आता आप्पे काढून घेते. आप्प्यावरती झाकण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आप्पे आतनं कच्चे राहतात. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, स्लो गॅसवरतीच आप्पे आपले करून घ्यायचे आहेत. त्यामुळे ते आतमध्ये कच्चे राहत नाहीत, मस्त असे खुसखुशीत आणि जाळीदार आपले इथे आप्पे तयार झालेले आहेत. त्याच्याबरोबर ही आपली अप्रतिम केलेली खोबऱ्याची चटणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक आप्प्याला मस्त अशी जाळी सुटलेली आहे. चवीला खूप छान लागतात आणि कुठल्याही इनो सोडा न वापरता आपण इन्स्टंट हे आप्पे ताकामधले करू शकता. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा.